मुख्यमंत्री महोदय, माझी विनंती आपल्याला की ज्या कोकणातून मी येतो त्या कोकणातून जर बघितलं आपण तर सिंधुदुर्गापासून प्रत्येक तालुका, मी तालुक्याचं नाव घेत नाही, अगदी सावंतवाडीच्या टोकापासून तर आमच्या रॉय रायगडच्या टोकापर्यंत जर तुम्ही आलात तर हा सगळा रस्ता जो आहे हा सगळा शहरातून जातो, सगळ्या शहरातून जातो, तालुक्यातून शहरातून जातो. तिथं स्थानिक पोलीस स्टेशन आहेत आणि तरी सुद्धा ही स्थानिक पोलीस स्टेशन असल्यानंतर आपल्याकडे मोबाईल स्क्वॉड जे वापरणारे पोलीस आहेत ते नाक्या नाक्यावर चौकी आहेत, नाक्या नाक्यावर चौकी आहेत. माझी विनंती आपल्याला की कोकणामध्ये जाणारा प्रत्येक बहुसंख्य माणूस हा गाडीनं जातो. हे लोक त्याला कारणाशिवाय नाक्या नाक्यावर गाड्या उभ्या करतात आणि अक्षरशः लोकांना इतकं छळतात, इतकं छळतात. मागच्या वेळेला कोकणातलेच एक राज्यमंत्री आमचे होते दीपक केसरकर, त्यांना मी सांगितलं अरे हे थांबवा, आम्ही जेव्हा गाडीनंच प्रवास करतो कारण दुसरा आम्हाला मार्गच नाही गाडीवर करण्यापेक्षा, आणि रस्त्यावर जाऊन ते पोलीस मदत करण्याच्या ऐवजी अशा लाईनच्या लाईन गाड्यांच्या उभ्या राहिलेल्या असतात, केवळ आणि केवळ वसुली करता आणि ते लोक मग आम्हाला गयावया करतात, साहेब बघावं अर्धा तास झालाय, आमची पोरं उन्हामध्ये आहेत, आम्हाला उन्हामध्ये लटकवून ठेवलंय, आम्हाला थांबवून ठेवलंय. मुख्यमंत्री महोदय, मला असं वाटतं की या संदर्भामध्ये काहीतरी ही संख्या कमी करून, हे चेकनाकी कमी करून आपण या लोकांचा त्रास जर कमी केला तर फार बरं होईल, कारण कोकणामध्ये सातत्यानं गाडीनंच लोक जातात. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सरकारच्या वतीनं गृह विभाग, जलसंपदा विभाग, पर्यावरण वातावरणीय बदल, सहकार, पणन व वस्त्रोद्योग विभाग, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभाग हे या चा या सहा विभागाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या निमित्तानं मी आता एकत्रितपणे या विषयावर चर्चा करण्याकरता उभा आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय माननीय मुख्यमंत्री महोदय संसदीय कामकाजाला विशेष महत्त्व देतात असं मी अनेक वेळेला विधान केलेलं आहे आणि संसदीय कामकाजाला ते महत्त्व देत असल्यामुळं आज ते त्यांचा विभाग जो गृह विभाग आहे त्या गृह विभागाच्या चर्चा सुरू असताना स्वतः येऊन सभागृहामध्ये बसलेले आहेत आणि म्हणून सुरुवातीलाच मी त्यांच्या विभागामार्फत या विभागाच्या वतीने विभागाची या ठिकाणी चर्चा सुरू करतो. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर आपण शासकीय आकडेवारीत बरेच वेळेला आपला विभाग किती हा सुधारित झालेला आहे, मागच्या वर्षापेक्षा मागच्या सरकारपेक्षा आपल्या विभागामध्ये यावेळेला किती चांगल्या सुधारणा झालेल्या आहेत अशा पद्धतीचं सर्वसाधारणपणे उत्तर देऊन किंवा सन्मान्य सदस्यांनी काही मुद्दे उपस्थित केले तर त्याचं उत्तर हे संबंधित खात्याचे मंत्री या ठिकाणी सभागृहामध्ये देत असतात. परंतु गेले दोन दिवस सभागृहामध्ये या मागण्यांवर चर्चा झाली, दोन्ही वेळेला मी सभागृहामध्ये हजर होतो.
दोन्ही वेळेला साधारणपणे दहा ते बारा मिनिटांमध्ये पाच पाच विभागाच्या डिमांड मागण्या, या डिमांड ज्या आहेत त्या मतदानाला टाकण्याचा विनंती केली गेली आणि त्या मंजूर करून घेतल्या गेल्या. अध्यक्ष महोदय, सर्वसाधारणपणे सन्मान्य सदस्य आपापल्या भागातल्या व्यथा मांडतात, अडचणी मांडतात. या व्यासपीठावरून त्यांना त्या सभे कुठेतरी न्याय मिळावा, उत्तर मिळावं, मंत्री समोर असतात, आपल्याला काहीतरी उत्तर मिळेल अशा एका अपेक्षेनं, आणि त्यांचा तो हक्कच आहे, त्या हक्काच्या अधीन राहून ते वक्तव्य करत असतात. परंतु आपण त्या संदर्भामध्ये काही चर्चा, त्या चर्चेचं उत्तर देत नाही किंवा आपण त्या मुद्द्यांचा परामर्श काय घेत नाही. फक्त एवढे एवढे सदस्य बोलले एवढंच फक्त आपण म्हणतो आणि त्या डिमांड्स आपण मतदानाकरता टाकतो. ठीक आहे अध्यक्ष महोदय, सभागृह अतिशय शांततेनं चाललेला आहे. सभागृहाचा विरोधी पक्षाकडून एकही मिनिट वाया जात नाहीये. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी सभागृहामध्ये आहेत आणि आज राज्याचा सगळ्यात महत्त्वाचा जो विभाग आहे तो गृह विभाग आहे. कारण या गृह विभागाच्या माध्यमातूनच या Maharashtra ची कायदा सुव्यवस्था, या Maharashtra तल्या जनतेच्या मालमत्तेचं रक्षण, या Maharashtra तल्या जनतेच्या जीविताचं रक्षण आणि या Maharashtra मध्ये शांतता राबून या Maharashtra ची प्रगती, उन्नती जर व्हायची असेल तर Maharashtra हा शांत असला पाहिजे, अशांत असता कामा नये. याची प्रामुख्यानं जबाबदारी ही गृह खात्यावर येते, गृह विभागावर येते. आणि म्हणून या ठिकाणी मी काही गृह विभागाच्या आकडेवारी माझी पदरची सांगत नाही, परंतु वेगवेगळ्या ठिकाणची जी काही प्रकाशनं झालेली आहेत, प्रसिद्ध झालेली आहेत, ती शासकीय प्रकाशन आहेत, त्या प्रकाशनावर जर नजर आपण टाकला तर आपल्या राज्यामध्ये आपला संपूर्ण गृह विभागाचा किंवा पोलीस खात्याचा कारभार हा दिवसेंदिवस फार चिंताजनक होत चाललाय. आणि हा चिंताजनक होत चाललेला कारभार आपल्याला नक्कीच शेवटी वेदना देणार आहे आणि आपल्या सर्वांना त्या ठिकाणी लक्ष आपलं वेधणार आहे आणि आपल्या सर्वांना व्यथित करणारा अशा प्रकारचा हा कारभार आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या राज्यामध्ये पोलीस खात्याची एकूण पदं किती आहेत? दोन लाख चौसष्ट हजार आणि चारशे छत्तीस पदं मंजूर आहेत. परंतु आज तागायत जर माझ्या माहितीप्रमाणे मला जी आकडेवारी मिळाली त्याच्यामध्ये दोन लाख सात हजार आणि चारशे बावन्नच पदं भरलेली आहेत. याचा अर्थ छप्पन्न हजार आणि नऊशे चौऱ्याऐंशी पदं म्हणजे एकवीस पॉईंट सात टक्के पदं आजच्या घडीला रिक्त आहेत अशी माहिती आहे. नसेल तर माननीय मुख्यमंत्री महोदय इथे आहेतच, ते आम्हाला दुरुस्त करतील, कारण आमच्याकडे काय तशी शासकीय आकडेवारी नाही, परंतु ही वेगवेगळी जी प्रकाशनं झाली त्यातून मिळालेली आकडेवारी आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण या ठिकाणी बसलेले आहात, आज आपण जर बघितलं तर देशातल्या वेगवेगळ्या राज्यांच्या त्या तुलनेत जर आपण बघितलं तर शेवटी आपल्या राज्यामध्ये अनुसूचित जाती जमातीवरच्या गुन्ह्यामध्ये नऊ पॉईंट एकोणसाठ टक्क्यानं वाढ झाली आहे, अशा प्रकारची आकडेवारी या ठिकाणी सांगते. दोन हजार बावीस मध्ये लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याखाली सातशे एकोणपन्नास गुन्हे दाखल झालेले आहेतच. त्या संदर्भामध्ये आपली आकडेवारी शेवटी लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याखाली या ठिकाणी जेव्हा गुन्हे दाखल होतात त्यावेळेला जो कोणी त्या ट्रॅपमध्ये येतो त्याला अरेस्ट केली जाते. अरेस्ट केल्यानंतर त्याला ताबडतोब कारवाई होते, परंतु पुढे कालांतरानं त्याच्यावर काय होतं, काय घडतं, त्याला सर्व्हिसमध्ये ठेवतो की नाही ठेवतो या संदर्भामध्ये मात्र नक्की स्वरूपाची माहिती काय आपल्या सर्वांच्या समोर येत नाही. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर देशामधल्या एकूण लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये भारतीय दंडविधानाखाली गुन्ह्याचं प्रमाण किंवा क्राईम रेट जर बघितला तर आपल्या राज्याचा क्राईम रेट दोनशे सत्त्याण्णव पॉईंट पाच टक्क्यानं वाढलाय अशा पद्धतीची ही प्रकाशनं सांगतात. देशाच्या तुलनेत जर बघितलं तर Maharashtra राज्याचं प्रमाण हे गुन्ह्याचं प्रमाण आठव्या क्रमांकावर आहे अशा पद्धतीची माहिती समोर येते. देशामध्ये दाखल झालेले एकूण गुन्हे जर असतील तर त्या गुन्ह्यामध्ये उत्तर प्रदेश हे चौथ्या उत्तर प्रदेश हे पहिल्या क्रमांकावर आहे, चार लाख एक हजार आणि सातशे सत्याऐंशी, आणि त्या पाठोपाठ दुसऱ्या स्थानावर जर कुठलं असं राज्य असेल तर तीन लाख चौऱ्याहत्तर हजार आणि अडतीस गुन्हे दाखल होण्याचं राज्य आपलं दुसऱ्या क्रमांकावर आहे. देशामध्ये जर खुनाचं प्रमाण जर बघितलं तर उत्तर प्रदेशमध्ये तीन हजार चारशे एक्क्याण्णव, त्या पाठोपाठ बिहारमध्ये दोन हजार नऊशे तीस आणि तिसऱ्या क्रमांकावर दोन हजार दोनशे पंच्याण्णव खुनांचं या ठिकाणी दाखल होऊन Maharashtra आपल्या तिसऱ्या क्रमांकावर आहे. देशामध्ये अपहरण होण्याचं, लोकांना अपहरण करणं, मुलं असतील मुली असतील, याच्यामध्ये उत्तर प्रदेशच्या पाठोपाठ Maharashtra चा दुसऱ्या क्रमांक लागतो. उत्तर प्रदेशमध्ये सोळा हजार दोनशे त्रेसष्ट गुन्हे दाखल झालेत आणि Maharashtra मध्ये बारा हजार दोनशे साठ गुन्हे दाखल झालेत. देशामध्ये दंगे होण्यामध्ये Maharashtra हा सगळ्यात पुढे आहे. जातीय दंगे होणे याच्यामध्ये Maharashtra हा सगळ्यात पुढे आहे. आठ हजार आणि दोनशे अठरा गुन्ह्यांची नोंद आज Maharashtra सरकारच्याकडे झालेली आहे. त्या पाठोपाठ बिहारमध्ये चार हजार सातशे छत्तीस, उत्तर प्रदेशमध्ये चार हजार सातशे अठ्ठ्याहत्तर, कर्नाटकमध्ये चार हजार पाचशे एकशे बावन्न आणि हरियाणामध्ये दोन हजार तीनशे त्र्याहत्तर असा क्रम लागतो. आणि म्हणून देशामध्ये स्त्रियांवरील गुन्हे सुद्धा वाढण्यामध्ये जर आपण बघितलं तर एकूण अत्याचाराची प्रकरणं चार लाख पंचेचाळीस हजार दोनशे छप्पन्न झालेली आहेत. त्यामध्ये उत्तर प्रदेशची पासष्ट हजार सातशे त्रेचाळीस आणि त्या पाठोपाठ Maharashtra मध्ये पंचेचाळीस हजार आणि तीनशे एकतीस आणि त्यानंतर राजस्थान पंचेचाळीस हजार अठ्ठावन्न, पश्चिम बंगाल चौतीस हजार सातशे अठ्ठावीस आणि मध्य प्रदेश बत्तीस हजार सातशे पासष्ट.
इथं सुद्धा महाराष्ट्राचा क्रमांक वरचा लागतो. अध्यक्ष महोदय, अपहरण करण्यामध्ये सुद्धा महाराष्ट्राचा क्रमांक वरचा लागतो, लैंगिक छळामध्ये सुद्धा महाराष्ट्राचा क्रमांक वरचा लागतो. देशामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या लोकांच्यावर हल्ले होण्याचं प्रमाण हे सुद्धा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलंय. देशामध्ये बालकांवरील अत्याचार वाढण्याचं प्रमाण हे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. अध्यक्ष महोदय, आपलं राज्य हे प्रगत राज्य, आपलं राज्य हे कायदा सुव्यवस्था मानणारं राज्य आणि आपलं राज्य हे देशातल्या इतर राज्यांना आदर्श ठरणारं राज्य आहे. माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे, ही माझी आकडेवारी खोटी ठरावी अशीच माझी इच्छा आहे. ही माझी आकडेवारी खरी ठरावी अशी माझी इच्छा नाही. आणि म्हणून जर ही खरी असेल तर याला आळा घालण्याकरता हा महाराष्ट्र या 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 प्रकरणामध्ये, अशा प्रकारच्या गुन्ह्यांच्या प्रकरणामध्ये एक नंबर येण्याच्या ऐवजी हा महाराष्ट्र आपला सगळ्यात शेवटी कसा येईल याकरता म्हणून आपण या ठिकाणी प्रयत्न केलात तर निश्चितपणे खूप चांगलं होईल अशा प्रकारची विनंती करतो. अध्यक्ष महोदय, सध्या इतर गुन्ह्यांबरोबरच राजकीय पुढाऱ्यांच्या हत्या होण्यामध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये आता खूप मोठी चिंताजनक परिस्थिती निर्माण झालेली आहे. अध्यक्ष महोदय, बघितलं असेल आपण तुम्ही या ठिकाणी आमचे शिवसेनेचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी समोरासमोर बोलावून फेसबुक लाईव्ह चालू असताना त्या ठिकाणी गोळ्या घालण्यात आल्या. आ असता काय त्या संदर्भामध्ये खरे मारेकरी कोण, खरोखर त्या मॉरिश मॅरिस मॉरिश भाईनी गोळ्या घातल्या की आणि कुणी गोळ्या घातल्या, या संदर्भामध्ये सत्य परिस्थिती काही समोर यायला तयार नाही. त्या आमच्या अभिषेकची पत्नी, त्याचे वडील सातत्यानं त्या ठिकाणी पोलिसांच्या दरवाजामध्ये खेपा घालतायत आणि आमच्या माणसाला, आमच्या त्या अभिषेकला खरे मारणारे कोण, ते मारेकरी एकदा महाराष्ट्राच्या समोर, जनतेसमोर आणा आणि त्यांना शिक्षा द्या असं सातत्यानं ओरडतायत. कारण तो मॉरिस स्वतः गोळ्या घालून की दुसऱ्यांकुणी गोळ्या घातल्या, तो आत्महत्या करून तो मोकळा झाला. अध्यक्ष महोदय, आपण बघितलं मुलींच्या बाबतीत पण असंच झालंय. मे महिन्यामध्ये अकोले अकोल्यातली शाळेमध्ये अकरा वर्षीय विद्यार्थिनीवर त्या ठिकाणी एका नराधमानं गुंगीचं औषध देऊन बलात्कार केला, हाही प्रकार घडला. बदलापूरमध्ये शाळेमधल्या दोन मुलींवर अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदेला आज पोलिसांनी गोळ्या घातल्या. त्या गोळ्या घातल्याचा विरोध आम्ही करायचं काही कारण नाही, परंतु अशा पद्धतीनं बाहेर ट्रायल जर व्हायला लागली तर ते फार चुकीचं होईल. त्याला कायद्यानं शिक्षा द्यायला हवी होती, त्याला कोर्टानं शिक्षा द्यायला हवी होती, त्याला शिक्षा दिली त्याच्याबद्दल काहीच म्हणायचं नाही, परंतु आपल्या देशामध्ये शिक्षा देण्याची व्यवस्था वेगळी आहे. तक्रारदार करणारा तक्रार वेगळा आहे, इन्व्हेस्टिगेशन करणारे पोलीस डिपार्टमेंट आहे आणि शिक्षा देणारी न्याय व्यवस्था आहे. आणि म्हणून त्या संदर्भात मध्ये आपण विचार करायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने वेगवेगळ्या अनेक घटना घडतायत, पण त्याचबरोबर आपण जर बघितलं तर आज याच ठिकाणी सत्ताधारी पक्षाचे एक नेते माजी मंत्री बाबा सिद्दीकींची ज्या पद्धतीनं हत्या हत्या झाली, आपण जर विचार केला तर हे प्रकार आता राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढतायत. अंमली पदार्थाचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढतंय. mumbai तळा mumbai विमानतळावर गेल्या वर्षभरामध्ये अकरा जणांना अटक करून त्रेसष्ट कोटी रुपयाचं अंमली पदार्थ त्या ठिकाणी तिथं जप्त करण्यात आले. आणि अशाच पद्धतीनं माझ्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा कधी नव्हे ते दहा कोटी रुपयाचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. आणि म्हणून हे प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढतंय का हे सुद्धा बघण्याची गरज आहे. विदेशी बनावटीच्या दारू असतील, गोवा बनावटीची दारू असेल, ही आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये येते. अंमली पदार्थाचा राजरोसपणे व्यापार होतोय, याचाही विचार आपण सर्वांनी करण्याची गरज आहे. आणि म्हणून हा विचार व्हावा याकरता म्हणून काही मुद्दे मी या ठिकाणी समोर अध्यक्ष महोदय आणलेले आहेत. आपण जर बघितलं असाल तर आपण या ठिकाणी पोलीस खातं, मुख्यमंत्री महोदय माझी विनंती आहे की आता लँडलाईन हा विषय संपला. मी परवाच्या दिवशी सुद्धा अर्थसंकल्पामध्ये हा विषय मांडण्याचा प्रयत्न करतो होतो, पण माझी ती वाक्यरचना पूर्ण झाली नाही. लँडलाईन हा विषय संपला, सामान्य प्रशासन पण आपल्याकडे आहे. पूर्वी काय व्हायचं, लँडलाईन हे पोलीस स्टेशनमध्ये, बीडीओच्या ऑफिसमध्ये, तहसीलदाराच्या ऑफिसमध्ये, कलेक्टरच्या ऑफिसमध्ये असायचे. आपण नक्की त्या ठिकाणी फोन केला तर शेवटी आपला फोन त्या ऑफिसमध्ये जायचा. परंतु आता लँडलाईन संपले आणि म्हणून प्रत्येकाच्या खिशामध्ये मोबाईल आले. एमएससीबी आपण काही कालावधी, आता पण मला वाटतं एमएससीबी आपल्याकडेच आहे. एमएससीबी मध्ये जर आपण बघितलं तर छोट्या ज्युनियर इंजिनियर पासून तर अगदी सीई पर्यंत एकच टेलिफोन नंबर त्यांचे मोबाईल नंबर असतात. त्यांच्या बदल्या झाल्या तरी त्यांचे मोबाईल नंबर तिथले बदलत नाहीत, कारण व्यक्ती जरी गेली तरी मोबाईल नंबर बदलत नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की ही जी महत्वाची खाती आहेत या महत्वाच्या खात्यांच्या अधिकाऱ्यांच्या जरी बदल्या झाल्या तरी त्यांचे मोबाईल नंबर जर आहेत त्याच ठिकाणी जर मिळाले तर आपल्याला लोकांना न्याय देण्याकरता आणि अधिकारी कुठे आहेत त्यांच्याशी संपर्क करण्याकरता सहज सोपा विषय होऊन जाईल. मी आमच्या रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस एस पी जे आहेत श्रीयुत कुलकर्णी, अतिशय चांगला अधिकारी आहे, त्यांच्याशी मी बोललो. ते म्हणाले आम्ही रत्नागिरी जिल्हा पोलीस करू शकतो आणि त्यांनी रत्नागिरी जिल्हा पोलीस ही व्यवस्था केलेली आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनला ती रिंग मारली, तो नंबर फिरवला की तिथला ऑफिसर कुठे आहे ते कळतं. न पेक्षा त्या साहेबाचा मोबाईल नंबर जो कोणी ड्युटी अंमलदार असतो तो देत नाही. आणि म्हणून लोकांना त्या ठिकाणी लोकांचे प्रश्न किंवा लोकांच्या अडचणी तात्काळ सोडवल्या पाहिजेत याकरता म्हणून तिथं काही आपल्याला ताबडतोब लोकेशन मिळत नाही किंवा त्यांना कॉन्टॅक्ट करता येत नाही. अध्यक्ष महोदय, हे करत असताना आज आपण जर बघितलं तर दुसरा विषय जो आहे तो पाणी पुरवठा विषयावर मी बोलतो. अध्यक्ष महोदय, पाणी पुरवठा मंत्री गेले दोन टर्म त्या पाणी पुरवठ्यावरच आहेत, पाणी पुरवठ्यावरच आहेत. अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारनं जी योजना जाहीर केली ती दोन हजार चोवीस पर्यंतच आम्ही हर घर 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 नल जल वगैरे ती जी काही योजना होती ती दोन हजार चोवीस पर्यंतच होती. माझ्या माहितीप्रमाणे आता केंद्र सरकार आपल्याला या संदर्भात पैसे देणार नाहीये.
आत्ता तरी पैसे देणार नाहीये. त्याला मॅचिंग ग्रँट जी असते पन्नास टक्केच केंद्र सरकार द्यायचं, बाकीची राज्य सरकारने द्यायची होती. मी आपल्याकडे बैठक घेतली होती, आपण कबूल केलं की एकूण आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राज्यामध्येच ती परिस्थिती आहे की जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त पाणी योजनेची पंचवीस टक्केच कामं झाली. आपण त्या ठिकाणी सांगितलं मी एक एजन्सी नेमतो, चौकशी करतो, चौकशी काही झाली नाही, एजन्सी काही कोण गेलं नाही आणि आता ह्या सगळ्या पाणी योजना कोलमडल्या आहेत. आता आपण तीन हजार आठशे पंच्याहत्तर कोटी रुपये त्याच्यामध्ये बजेटमध्ये तरतूद केलेली आहे, पण यांनी या पाणी योजनांचे प्रश्न काही सुटणार नाहीत. अध्यक्ष महोदय, ज्यांची पात्रता नाही, ज्यांची योग्यता नाही, ज्यांची बाजारपेठमध्ये दोन हजार रुपयाच्या वस्तू खरेदी करण्याची योग्यता नाही किंवा तशा प्रकारची पत नाही, योग्यता नाही म्हणणार शब्दापेक्षा पत नाही, त्यांनी शंभर शंभर कोटी रुपयाची कामं घेतल्याचे पुरावे मी आपल्याला दिले. ज्यांची बाजारामध्ये दोन लाख रुपयाची दोन हजार रुपयाची पत नाही ते ऍडव्हान्समध्ये मटेरियल आणणार कसं आणि आपला ह्या योजना पूर्ण करणार कशा, ह्या अनेक वेळा मी आपल्याला सांगितलं, परंतु आपण त्याच्यावर काहीही काहीही फार लक्ष दिलं नाही. दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के अबाव रेटनी स्कीम त्या बंद व्हायला वरपर्यंत येत होत्या. त्या बंद मी व्यक्तिगत कधीही कोणाला आयुष्यामध्ये आरोप कधी केला नाही, कधीच केला नाही, कधी करतही नाही, परंतु त्या योजना मंजूर होण्याकरता वरती येत होत्या आणि काय काय घडत होतं हे आम्ही आमच्या डोळ्यानं बघत होतो, परंतु त्या पाणी योजना पूर्ण व्हाव्या अशा पद्धतीचा आमचा विचार होता. त्या पाणी योजना काही पूर्ण झालेल्या नाहीत. त्या पाणी योजना आपण कशा पूर्ण करणार आहात? आता डॉक्टर कुट्टेंनी अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने, आदित्यजी माझ्याकडे बसले ते मला म्हणत होते की डॉक्टर कुट्टे किती अभ्यासपूर्ण हा विषय मांडतायत, किती शास्त्रशुद्ध पद्धतीने मांडतायत, किती सायंटिफिक त्याच्यामध्ये रिझन देऊन वेगवेगळ्या प्रकारची माहिती देऊन ते माहिती या ठिकाणी देतायत. आणि म्हणून त्यांनी सुद्धा सांगितलं की ही पाणी योजना काय या ठिकाणी पूर्ण होणार नाहीत आणि म्हणून या पाणी योजना तुम्ही पूर्ण कशा करणार हे याच्या ठिकाणी तुम्हाला सांगायला हवं. पर्यावरणाच्या बाबतीत आपण जर बघितलं तर वातावरणीय बदल आपण म्हटलात, आज मुंबईच्या बातम्या सातत्याने येत आहेत की मुंबईची संपूर्णपणे हवा प्रदूषित झालेली आहे, दूषित झालेली आहे, त्याची कारणं देखील वेगवेगळी आहेत, वेगवेगळ्या प्रकारची कामं काढली जातात आणि प्रचंड प्रमाणामध्ये मुंबईमध्ये धुळीचं साम्राज्य उभं केलं जातं आणि म्हणून त्याच्यावर कंट्रोल करण्याकरता सरकार काय करणार आहे याचा सुद्धा आपण विचार करण्याची गरज आहे. पुण्यामध्ये आपण रिव्हर फंड डेव्हलपमेंट म्हणून मुठा आणि मुळा नदीचा त्या ठिकाणी विकास करायला घेतलेला आहे. आज नदी पात्र वाढवण्याचं काम हे सगळ्या ठिकाणी होत आहे आणि आपण मात्र राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्या ठिकाणी मुठा आणि मुळा नदीचं मला वाटतं पात्र कमी करताय विकासाच्या दृष्टीनं. सातत्यानं पूर भरतोय. पुण्यामध्ये गेल्या वर्षी पण पूर भरला, दोन वर्षापूर्वी पण पूर भरला, कोकणामध्ये जसं पुराचं पाणी आलं तसं पुण्यामध्ये पण येतंय आणि अशा वेळेला नदीची पात्र मोठी करण्याच्या ऐवजी आपण छोटी करताय. आपण तिथं वेताळ टेकडीवर सुद्धा रोज त्या ठिकाणी उत्खनन सुरू आहे.
रोज वेताळ टेकडीवर उत्खनन सुरू आहे आणि म्हणून वेताळ टेकडीचा सुद्धा आपण त्या ठिकाणी किती खोदून काम करणार आहात. आवश्यक नसलेले प्रोजेक्ट आपण त्या ठिकाणी आणताय आणि कार्यावरण पर्यावरणाचा आणि प्रदूषणाचा ऱ्हास होतोय, याच्याकरता सुद्धा लोकांची ओरड आहे, ही आपण विचार करायची गरज आहे. आपण आज बघतात पर्यटनाच्या दृष्टीनं बोलायचं झालं तर matheran बंद आहे म्हणून सकाळी सगळ्या वर्तमानपत्रामध्ये, आणि म्हणून पर्यटनाच्या दृष्टीने आपण जर बघितलं तर आज पर्यटनाला कोकणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चालना मिळावी याकरता आम्ही सातत्यानं प्रयत्न करतोय अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या पर्यटनाच्या दृष्टीने आपण विचार त्या ठिकाणी करण्याची गरज आहे. परंतु हे पर्यटन जर वाढीस लागावं असं वाटत असेल तर आपल्याला ज्या मूलभूत सोयी सुविधा आहेत त्या दिल्याशिवाय काही पर्यटन वाढीस लागणार नाही आणि म्हणून त्या दृष्टीने सुद्धा आपण विचार करावा. एक आमचं मुंबईतलं मालाड दिंडोशी विधानसभेमध्ये तिथं पिंपरीपाडा इथे एक प्रसिद्ध वाघेश्वरी, आणि म्हणून पर्यटनाच्या दृष्टीनं आपण तिथं जर बघितलं तर मुंबईमधलं मालाडमध्ये दिंडोशी विधानसभा जी आहे तिथे एक प्रसिद्ध असं वाघेश्वरी मंदिराला पर्यटन स्थळ म्हणून आपण घोषित करावं आणि त्याला घोषित वाघे करून त्यातले जे पाया सोयी सुविधा ज्या पायाभूत आहेत दिंडोशीमध्ये आहे त्याचा विचार सुद्धा आपण करावा. अशा पद्धतीनं या ठिकाणी मी माग झालं ती
झाले झाले पंचवीस मिनिटं झाले.
हो सोडावं काहीतरी. अध्यक्ष महोदय काय सांगताय, पंचवीस मिनिटं झाली, माझं लक्ष आहे बरोबर, अजिबात नाही अध्यक्ष महोदय.
पंचवीस मिनिट.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय पर्यावरणाच्या दृष्टीने जर बघितलं तर माझ्याकडे लोटे एम I D C आहे, माझ्याकडे Kherdi M I D C अध्यक्ष महोदय. या लोटे एम I D C मध्ये रोज स्फोट होत आहेत, रोज आगी लागतायत, रोज त्या ठिकाणी कुठे ना कुठे ना कुठे ना कुठेतरी अपघात होतोय, प्रदूषित पाणी खाडीमध्ये सोडून रोज मासे मरतात अध्यक्ष महोदय, आणि याच्यावर कोणी कारवाई करत नाही. आज आमच्याकडे जर बघितलं तर एक पुष्कर केमिकल सारखी पुष्कर केमिकल अँड फर्टिलायझर सारखी कंपनी आहे, याच्यामध्ये वर्षामध्ये सहा अपघात झाले अध्यक्ष महोदय, सहा सहा अपघात होऊन कुठल्याही प्रकारची त्याच्यावर कारवाई नाही. याच्या या Pushkar and Pushkar chemical and fertiliser कंपनीमध्ये सहा वेळा अपघात होऊन सहा वर्षामध्ये सहा वेळा अपघात झाले. हजार्ड केमिकलची ती प्रचंड अशी फॅक्टरी आहे, त्या लोट्यामध्ये तुम्हाला योग्य जी माहिती असेल त्या चाळकेवाडीच्या बरोबर मध्ये फक्त एक छोटीशी भिंत आहे, सातत्यानं अपघात होत आहेत. आपण अनेक वेळा अधिकाऱ्यांना म्हटलं की बाबा कंपनीला बंद करा असा आमचा कधी आग्रह नसतो, परंतु तुम्ही याच्यावर काहीतरी कायदेशीर कारवाई करा. किमान ही कंपनी आता बाहेर, त्याच्या सहा कंपन्या आहेत, बाहेर जाऊ द्या, वस्तीतून बाहेर जाऊ द्या. आणि म्हणून अशा पद्धतीनं काम करत नाही. पंकजाताई मुंडे इथं बसलेल्या नाहीत, त्यांच्याकडे हा कार्यभार आहे, त्यांनी याच्यामध्ये लक्ष द्यावं. अध्यक्ष महोदय, मध्यंतरी रत्नागिरीमध्ये जिंदाल कंपनी आहे, या जिंदाल कंपनीमध्ये प्रदूषित वायू बाहेर आला आणि पंच्याहत्तर विद्यार्थी पंच्याहत्तर विद्यार्थी बेशुद्ध पडले.
कित्येक दिवस ते हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाले. अध्यक्ष महोदय, कंपनी जबाबदारी स्वीकारला तयार नाही. त्या माळावर दुसरी कुठलीही दुसरी कुठलीही कंपनी नाही. त्या जिंदाल कंपनीमुळे हे सगळं प्रकरण घडलं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अशा ज्या कंपन्या आहेत, प्रदूषित कंपन्या आहेत, त्यांच्यावर सुद्धा कारवाई करावी. मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं, आदेश काय दिलेत मुख्यमंत्र्यांनी? मुख्यमंत्री महोदय, मी सांगणार आहे भेटून, त्यांनी सांगितलं की उद्योगपतींना कुठल्याही प्रकारचा त्रास दिला तर कोणाला सोडू नका. ह्याच्यात त्रासाचा काय प्रश्न आहे? काही झालं तरी पोलीस या उद्योगपतींच्या बाहेर गेटवर तयारच असतात. असे प्रसंग घडल्यानंतर जाब जर आम्ही विचारला गेलो तर आमच्यावर तुम्ही केसेस घालणार. तुम्हाला माहित आहे कोको कोला कंपनीमध्ये काय झालं? तुमचेच लोक गेले, स्थानिकांना रोजगार द्या म्हणून सांगितलं, दिला नाही दिला, बैठक केली नाही केली. इतके मुजुरी वाढायला लागली आहे की स्थानिक भूमिपुत्रांना न्याय नाही. ती तुम्ही सांगा की आम्ही सांगा, याला काही अर्थ नाही, पण स्थानिकाला न्याय मिळाला पाहिजे ही आपली भूमिका आहे. आणि म्हणून अशा कंपन्यांच्यावर आपण कारवाई करा. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा एक जल-, जलसंपदाचा घेतो. माझ्याच मतदारसंघामध्ये एक कळवंडे धरण आहे, चिपळूण मतदारसंघामध्ये एक तिवरे नावाचं धरण आहे आणि ते तिवरे धरण, तिवरे गाव आहे, तिथलं धरण फुटलं. त्यावेळच्या मंत्र्यांनी सांगितलं खेकड्यांनी फोडलं, खेकडा मंत्री आता नाही आहेत ते, आणि म्हणून ते फुटलं म्हणून सांगितलं. त्यानंतर अधिकाऱ्यांनी असे काही उद्योग केले की जी चांगली धरणं आहेत ती चांगली धरणं पोखरून त्याचा वरचा थर करून त्याच्यामध्ये आतमध्ये पाचशे मायक्रॉनचं प्लॅस्टिक टाकायच्या नावाखाली ही धरणं उघडी करून टाकली. ही जी वर्षानुवर्षे चांगली होती ते मायक्रॉन पाचशे मायक्रॉनचं प्लॅस्टिक टाकलं नाही, त्यातलंच कळवंड्यामध्ये काम केलं, वरती उकरून काढलं सगळं, रस्त्यावरचा एक ठेकेदार आणला आणि त्या ठिकाणी ते धरण फुटलं. याच सभागृहामध्ये आपण तो मुद्दा उपस्थित केला होता, चर्चेमध्ये ते दोषी असल्याचं ठरलं. वर्षाच्या आतमध्ये आम्ही त्या लोकांना पाणी देऊ म्हणून सांगितलं, अजून पाणीही दिलं नाही आणि त्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई झाली नाही. अशा पद्धतीनं जर सरकार चालायला लागलं तर या सभागृहामध्ये बोलून फायदा काय? माझा अध्यक्ष महोदय, सभागृहातल्या सगळ्या सदस्यांची भावना एका मिनिटात मी मांडतो, एका मिनिटात. मगाशी आता मी वय ह्यांना आदित्यजींना सांगत होतो की लॉ अँड ऑर्डरची जर चर्चा पूर्वी झाली असेल तर या लॉबीमध्ये या लॉबीमध्ये पोलीस महासंचालक बसायचे, मुंबईचे त्या ठिकाणी कमिशनर बसायचे, वेगवेगळे सगळे वरिष्ठ अधिकारी बसायचे, सेक्रेटरी बसायचे. आज आज काय या सभागृहाला काय अर्थ आहे की नाही मला माहित नाही. पोलीस तर सोडा, कुठल्या खात्याचा सेक्रेटरी मला इथं बसलेला दिसत नाही. अर्थसंकल्प मांडला तर राज्याचे सीएस, चीफ सेक्रेटरी इथं बसायचे आणि ते ऐकत असायचे. सभागृहातले आमदार भले टीका करायचे, आरोप करायचे, ते ते आरोप केले ती अदृश्य गॅलरी आहे, पण अदृश्य गॅलरी आहे म्हणून त्यांना डायरेक्ट आम्ही उद्देशून बोलतो असं समजू नये, पण आम्ही काय बोलतो हे त्यांच्या कानापर्यंत गेलं पाहिजे म्हणून सेक्रेटरी तिथं बसायचे. आज सेक्रेटरी सोडा, ॲडिशनल सेक्रेटरी सोडा, प्रिन्सिपल सेक्रेटरी सोडा, डेप्युटी सेक्रेटरी सोडा, कोण बसतंय?
मंत्र्यांचे पीए बसतात, मंत्र्यांचे पीए सेक्रेटरी कोणी बसत नाही. अध्यक्ष महोदय, केवळ आणि केवळ कर्तव्याचा भाग म्हणून सभासद या ठिकाणी बोलतात, सेक्रेटरी बसत नाही, मंत्री सुद्धा बसायला तयार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की ही चर्चा काय मग चर्चा, वांजोटी चर्चा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून सगळ्या सभासदांचं दुःख जे हे आहे, माझं म्हणणं असं आहे की सेक्रेटरीने येऊन बसलं पाहिजे. राधाकृष्ण विखे पाटीलजी, तुम्ही अनेक वर्ष मंत्री होतात, बसत होते की नाही मला सांगा तुम्ही. भुजबळ साहेब, तुम्ही अनेक वर्ष मंत्री होतात, बसत होते की नाही सांगा मला तुम्ही. हे मी अनेक वेळा या सभागृहामध्ये हा मुद्दा उपस्थित केलाय. मंत्री एक वेळ बसतात, मंत्री बसतात पण सेक्रेटरी बसत नाही. आज कुठेही दुर्घटना घडली तर मंत्री पोचतात, पण संबंधित एसपी असतील, कलेक्टर असतील, सेक्रेटरी असतील, डेप्युटी सेक्रेटरी असतील, ते पोचत नाहीत. राज्याचे मुख्यमंत्री काल नागपूरला दंगा झाली, पोचले, पण डीजीपी गेले का? गेले नाहीत, जात नाहीत. महासंचालक गेले का? जात नाहीत. मला असं वाटतं की सरकार म्हणून लोकप्रतिनिधींना वरचं स्थान आहे. अधिकाऱ्यांना मी अंडर एस्टिमेट करत नाही, पण लोकशाही व्यवस्थेमध्ये लोकप्रतिनिधींचा मान वरचा असला पाहिजे, मंत्र्यांचा मान वरचा असला पाहिजे. आणि म्हणून आज या अधिकाऱ्यांना इथं लॉबीमध्ये येण्याच्या दृष्टीनं आपण ही चर्चा करावी आणि सदस्यांच्या प्रश्नाला न्याय द्यावा अशी विनंती करतो. जय हिंद, जय Maharashtra.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.